नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला म्हटलं चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करते. तर आता सकाळी नऊ वाजलेले आहेत. तर म्हटलं चला देवपूजा वगैरे झाली माझी, म्हटलं आज आपल्याला ब्लॉगला सुरुवात करते. म्हटलं चला आज आपल्याला कढी फुनके करायचे, तर तुम्हाला दाखवते साहित्य आणि कृती. तर बऱ्याच दिवसापासून खूप कामं चालू आहेत, धावपळ धावपळ. म्हटलं चला वातावरण बी असं खराब राहत आहे, कुठं पावसाचं वातावरण, कुठं काय. त्या दिवशी पापडं होते आमची गहू तांदूळची, म्हटलं चला अजून सामान चालूच आहे, कुठं बरं वाटत नव्हतं, मग मध्ये मध्ये राहून जात आहे व्हिडिओ ब्लॉग टाकायचं. तर म्हटलं चला आज दाखवते, ब्लॉगला सुरुवात केली आज सकाळी. तर बघा रात्री मी डाळ भिजत टाकून घेतलेली होती आणि आपले तूरचं काम चालू आहे, ते तुरीच्या ते जे डाळ्या वगैरे निघताय ना, त्याच्या म्हटलं चला आज कढी फुनके करून घेते आणि तुम्हाला दाखवते कढी फुनके कसे करायचे. तर मस्त डाळ रात्री भिजत टाकून द्यायची. आता हे घेतलंय मी लसूण, एक कांदा त्याच्यामध्ये टाकण्यासाठी कोथिंबीर, आणि नंतर आपण जिरं ते मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. जिरं हे सगळं टाकून द्यायचं. तुम्हाला पुढे दाखवते. आता हे चिर करून घेते मी, कांदे वगैरे ते सगळं चिरून घेते. चला माझी ना मला पावशीने खूप छान चिरता येतं, त्यामुळे मी ना पावशीने चिरून घेते. मस्त बारीक चिरून घ्यायचे आहेत कांदे, त्याच्यामध्ये ना बारीक चिरावं लागतं कांदे, कोथिंबीर कांदे सगळे बारीक चिरून आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचे दळलेल्या डाळीमध्ये. त्यासाठी मी मस्त बारीक चिरून घेते. चला तर आपण पहिले कढीसाठी मिरच्या घेणार आहे, नंतर घेणार आहेत लसूण, हे धने, थोडे शेंगदाणे मिक्स करण्यासाठी याच्यामध्ये बारीक होण्यासाठी, आणि जिरं. आता आपण हे मस्त बारीक करून घेऊ, मिक्सर बारीक करून घेते. आलं दाखवायचं राहून गेलं होतं, जास्त नाही टाकत मी, आलं थोडंच घेते. मुलाला आपलं मिक्सरचं भांडं भरलेलं जे कढीचं, त्याच्यामध्ये आपण थोडी डाळ टाकून घेणार आहे. म्हणजे पहिलं भांडं असतं ना त्याच्यामध्ये साहित्य टाकून घ्यायचं, म्हणजे पूर्ण भांड्याला लटकलेलं राहतं ना, नंतरच्या याच्यामध्ये मस्त होऊन जातं. थोडी बडीशेप टाकून घेते, जिरं टाकून घेते एक चमचा, थोडं जास्तच टाकते. दादूला मुरमुरे खायचं होतं, मध्ये मध्ये वाजत होता तो. <laughs> हे लसूण आणि ओवा आहेत ना आपण नंतर वरून टाकणार आहे दळल्यानंतर. चला आता मिक्सरला बारीक करून घेते, चटणी ते नंतर टाकवेन. तर बघा आता मस्त काढून घेतलं, असं बारीक दळून घ्यायचं आहे. खूप छान असं सुगंध येतो जिरं लसूण याचा.
चला अशा पद्धतीने सगळं काढून घेते. बघा, हे शेवटचं भांडं होतं, मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि नाही जर बारीक झालं ना थोडं पाणी टाकून करून घ्यायचं, पण बारीक जे आहेत ना खूप छान असतात ते. मग आपण त्याच्यामध्ये थोडं आलस वाटलं ना तर तांदळाचं पीठ किंवा थोडं बेसन पीठ ॲड करून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर चला मी सगळं पीठ काढून घेते. आपण याच्यामध्ये साहित्य टाकून घेऊ. तर कांदे, कोथिंबीर, नंतर आपण हे थोडे ओवा घेतलेले आहेत, पचनसाठी चांगले असतात पण ओवा. नंतर हे हिंग, थोडंसं हिंग घ्यायचं आहे पचनासाठी, ते तुरीच्या डाळीचं त्याच्यामुळे थोडं हिंग टाकून घेतलं. नंतर चटणी, दीड चमचा चटणी, तुमच्या चवीनुसार टाकायची चटणी, हळद आणि मीठ, दोन चमचा मीठ. आणि आपलं थोडं बेटर हलवून बघायचं, पीठ आपलं कसं झालेलं आहे ते हलवून बघायचं. मिक्स केल्यानंतर आपल्याला समजतं थोडं पातळ आहे का कसं आहे. मग थोडं तांदळाचं पीठ टाकून द्यायचं, दोन चमचा तांदळाचं पीठ टाकलं म्हणजे कसं तांदळाचं पीठ टाकल्यानंतर आपल्या फुनक्यांना चांगलं, हे दोन चमचा घेतलेलं होतं मी, त्याचे चांगले गोळे बनवता येतात त्यासाठी ना. चला मी आता हातानेच मिक्स करून घेते. तर खूप छान लागतं फुनके, असे करून बघायचे, भारी होता. आणि जिरं लसूण ते आपण पहिलेच दळून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यामुळे कसं त्याच्यामध्ये ते झालेलं आहे. तर बघा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्याचे गोळे बनवून घेणार आहे. ते आपल्याला कढी करून घ्यायची आहे. तर मस्त दही घेतलेली बघा, घट्ट दही आहे, ते आता मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते मी, थोडं फिरून घेते त्याला. चला तर चला कढीसाठी तेल टाकून घेऊ. पहिले कढी करून घेते, मग नंतर आपले फुनके होते. जिरं आपण टाकून घेतलेलं आहे पहिलं, पण म्हटलं चला टाकून घेऊ अजून. नंतर कढीपत्ता, मोहरी संपून गेली माझी.
तमालपत्र आणि दोन लवंग आहेत. माझे खडे मसाले संपले आणि थोडी दालचिनी, मिरे ते संपून गेले, नाही तर खडे मसाले पण टाकते मी. चांगलं मिक्स करून घेते. मला दळलेला मसाला आहे ना तो टाकून घेते. कढीमध्ये खडे मसाले, तमालपत्र ते टाकलं ना कढी खूप छान लागते. मी अशा पद्धतीनेच करून घेते. पण ते माझे आता खडे मसाले संपून गेले. मोहरी किराणा घ्यायला जायचं आहे, थोडं दुसरेच कामं निघून जात होते. बघा मस्त मी मसाल्याचा खूप छान असा सुगंध येतोय आपल्या. आणि हे होतंय तोपर्यंत बेसन पीठ मोडून घेते. दोन चमचा बेसन पीठ घेतलंय, ते आता चांगलं मोडून घेते. हळद टाकून देते. जास्त हळद नाही टाकत कढीमध्ये, थोडीशी टाकते. तर बघा मस्त खूप छान असा मसाला झालेला आहे आपला. तेल सुटलं त्याला. ते आपण आहे ना त्याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. थोडं पाणी टाकून घ्यायचंय. लगेच जर दही टाकून घेतली ना तर ते असं दहीचं आहे ना फुटल्यासारखं होऊन जातं. मग त्यासाठी ना पहिले पाणी टाकायचं, नंतर आपली दही ओतून घ्यायची, जे मिक्सरमधून काढून घेतली ना ती टाकायची. नंतर आपलं हे बेसन पीठ आहे ना मोडलेलं ते टाकून घेते मी आता. आपली कढी खूप छान अशी घट्ट येते मग. तर बघा अजून थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, आपल्या अंदाजानुसार टाकायचं. आणि मी ना रात्रीच म्हणजे कालच लावलं होतं सकाळी दही, जास्त आंबट आवडत नाही आमच्या घरी, तर मस्त झालेली आहे खूप छान अशी, जास्त आंबट नाही काही नाही, मस्त झाली बघा. तर आपण आता नमक टाकून घेणार आहे. दोन चमचे मीठ टाकून घेते. दोन थोडं वरती घेतलं, तुमच्या चवीनुसार टाकायचं आहे तुम्ही. थोडीशी साखर टाकायची आहे एक चमचा. मस्त गोड आंबट कढी खूप छान लागते. तर बघा आता तिला चांगली उकळी आणते मी. हिंग टाकून देते मी आता, कोथिंबीर टाकून देते. चला मस्त उकळी येते आपल्या. आपली कढी झालेली बघा किती छान झालेली, मस्त झाली आपली कढी. तर मी आता तिला साईडला ठेवून देते. फुनक्यांचं ठेवायचं आहे, त्याच्याकरता ठेवलं कढईमध्ये पाणी. नंतर ते चाळणीला आपण तेल लावून, तर बघा मस्त तेल लावून घेते. चाळणीला तेल लावून घेतलं.
मोकळं तेल लावून घ्यायचं म्हणजे आपले फुनके आहेत ना चिटकणार नाहीत त्याला. थोडा ते गरम करायला ठेवते. तर चला फुनके करून घेते मी. मस्त बघा कोथिंबीर ते खूप छान आहे. हाताला तेल लावून घेतलं आणि आपण त्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकून दिलेलं आहे. एका साईडला कढी झाली म्हणजे फुनके झाले की पोरं लगेच जेवायला बसून घेता. मस्त छोटे छोटे करून घ्यायचे असे. तुला शाळेत जायची गर्दी होती, आज मला उशीरच झाला. म्हटलं चला, तुम्ही बरेच जण माझे व्हिडिओ बघता पण मला कमेंट करत नाही, लाईक करत नाही. आमचे व्हिडिओ आवडत नाही का तुम्हाला? तसं कमेंट करून सांगा आमचे व्हिडिओ कसे वाटता, काय वाटता. तर बघा असे मस्त टाकून घ्यायचे फुनके, मस्त असे गोल गोल तेव्हाच होत आहे हातात. असे करायचे फक्त, मस्त ठेवायचे. चला मी अशा पद्धतीने सगळं ठेवून घेते. झालेले आहेत, आता झाकण ठेवून देते. बघा उलट करू, गरम असल्यामुळे ना व्यवस्थितच पकडावं लागतं. तर बघा आपण आता उलट करून घेणार आहे. मस्त असे उलटे करून घ्यायचे त्यांना. तर बघा असे मस्त उलटे झाले की अजून थोडं पाच दहा मिनटं वाफून घ्यायचं आहे. हात लावल्याशिवाय होतच नाही, चमच्याने झाकण ठेवून द्यायचे. पोळ्या पण होत आहे, दादूला घाई. फुनके कसे झाले बघू, मस्त झालेले आहेत. तर आता एकाच साईड गरम करून घेऊ आपण. कढई ठेवली, तेल गरम झालं, जिरं टाकून घेऊ आणि आपले फुनके टाकून घेऊ. मस्त असे फुनके टाकून घ्यायचे. तर बघा आपले मस्त बसले होते. आता त्यांना उलट करून घेऊ. आपले फुनके झालेले आहेत, काढून घेऊ आता. तर बघा आपले कढी फुनके झालेले आहेत खूप छान, तुम्हाला दाखवते. तर बघा मस्त कढी आणि फुनके झाले. तर आता दादूला देते मी. तर काय म्हणतो दादू, घे दादू खाऊन बघ, तुला आज कढी फुनके खायचे होते त्याला.
तो खूप खुश झाला. मोबाईलच पडून आला आमचा. तर बघा दादूने खाल्ले.
एकदम भारी.